SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरातील गोंदेश्वर रोड परिसरात गेल्या असंख्य दिवसापासून गौतमनगर हा भाग वास्तव्यास आहे. विविध समाज या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी कच्चे पक्के घरे तयार केले आहेत. त्यात कुठल्याही कार्यक्रमासाठी येथील रहिवाशांनी छोटीशी जागा ही समाज मंदिरसाठी राखीव ठेवली असताना काही लोकांनी या जागेत अतिक्रमण केल्याने त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे निवेदन अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने देण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून गोंदेश्वर मंदिर रोडलगत तसेच सिन्नर तहसील कार्यालयापाठीमागे गौतमनगर भाग वास्तव्यास आहे. त्यातील असंख्य घरे हे विजयनगरकडील कानडीमाळा येथील रस्त्यावर न्यू गौतमनगर भागात शासनाने स्थलांतरित करून या ठिकाणी सिन्नर तहसीलची अद्ययावत इमारत उभारली आहे. त्यामुळे आता या भागात कच्चे पक्के असे सुमारे 60 ते 70 घरे ही आजही आहेत. विविध समाजातील बांधवांनी एकत्रित येत या भागात समाज मंदिरासाठी काही जागा आरक्षित केली असताना त्या ठिकाणी काही नागरिकांनी जबरदस्ती अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्याने येथील रहिवासी यांनी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने संबंधित व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही बाब संबंधितांना कळताच या परिसरात गुंड प्रवृत्तीचे लोक येत दादागिरी करत धमक्या देत असल्याचे देखील परिसरातील महिलांचे म्हणणे आहे. म्हणूनच या प्रकाराची तात्काळ दखल घेत संबंधितांवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी गौतमनगर सिन्नर येथील नागरिकांच्या तक्रारीनुसार सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नरचे मुख्याधिकारी साहेब यांना देखील जे निवेदन देण्यात आलं आणि या ठिकाणी या नागरिकांची तक्रार जी आहे ती अशी प्रकारची आहे की हे लोक वर्षानुवर्षे या ठिकाणी राहतात. या ठिकाणी 64 असे कच्चे पक्के घरं आहेत, त्याची अधिकृत सरकारी मोजणी देखील झालेली आहे, त्याचा नकाशा त्यांच्याकडे आहे. परंतु या ठिकाणी सभागृहासाठी ही जी जागा आरक्षित ठेवलेली होती त्या आरक्षित जागेवर सर्वांच्या संगनमताने, सर्वांच्या संमतीने ती जागा या रहिवाशांनी आजपर्यंत ती सभागृहासाठी ठेवली होती. परंतु अचानकपणे या 2-4 दिवसात एका इसमाने या ठिकाणी येऊन अतिक्रमण केलेलं आहे. तर सभागृहाच्या जागेवर अतिक्रमण होणं आणि त्या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण होणं ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे.
आणि नगरपालिकेने तसेच संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्यांनी या बाबीकडे लक्ष द्यावं आणि या नागरिकांना या जाचातून मुक्त करावं. तसेच सभागृहाचं बांधकाम करण्याच्या दृष्टीने पुढील मार्ग मोकळा करावा आणि जागेवरचा त्या ठिकाणी जो कोणी असेल त्या इसमाचा कब्जा तो त्या ठिकाणी होता कामा नये. ही सार्वजनिक हिताची बाब आहे. म्हणून अन्याय अत्याचार निर्मूलन समिती सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो आणि लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करतो.
आम्ही 30 वर्षापासून इथं राहतोय आणि सभागृहासाठी ही जागा ठेवलेली आहे, याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे, तर यांनी साहेबांनी काहीतरी याच्यावर दखल घ्यावा.
एवढ्या दिवसापासून इथे राहतोय, 30 वर्षापासून. तर इथे आमच्या जागेवर दुसरा माणूस इथे येऊन अचित्रपणा करायला लागलाय, तर त्याच्याबद्दल त्याच्यावर कारवाई करावा अशी आमची नम्र विनंती.
आज सकाळी अन्याय अत्याचार समितीतर्फे आम्ही जे काही निवेदन दिलं, सदरील ही जी मिळकत आहे त्या मिळकतीमधील काही भाग प्रशासनाच्या लेआउटमध्ये, मंजूर लेआउटमध्ये समाज मंदिरासाठी ठेवला गेला होता व इथल्या नागरिकांनी तो समजूतदारपणे 30 वर्षापेक्षा जास्त तिथे राहत असूनही त्यांनी कधी अतिक्रमण केलेले नाही की कधी ना कधी इथे समाज मंदिर होणार आहे. पण अचानक कुणीतरी अनोळखी इस्माने येऊन तिथे अतिक्रमण केलेले आहे व त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिले. त्या निवेदन दिल्यानंतर त्याने येथील ज्या महिलांवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला व त्यांना दडपण आणण्याचा प्रयत्न केला की जर तुम्ही काही कायदेशीर गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला त्रास देईल, ह्याचीही दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी. व हे जे आम्ही निवेदन दिले आहे की सदर लोकहितासाठी व समाज मंदिरासाठी जी जागा क्षेत्र आम्ही आरक्षित आहे त्यावर झालेलं अतिक्रमण लवकरात लवकर काढण्यात यावं, ही आम्ही सिन्नर नगरपालिकेतील मुख्याधिकारी यांना विनंती करतो की आमच्या ज्या निवेदनाचा लवकरात लवकर विचार करण्यात यावा. अगर तो विचार न झाल्यास आम्हाला कायदेशीर बाबींकडे कायदेशीर गोष्टींचा उपयोग करून कोर्टात किंवा इतर ह्याच्यात कायदेशीर गोष्टी करणे भाग पडेल. आम्ही दिलेल्या निवेदनाचा 8 दिवसाच्या आत विचार व्हावा.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने गोंदेश्वर मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे एक 25-30 वर्षापासनं गौतमनगर असा एक सर्व धर्मियांचा झोपडपट्टी टाईप एक एरिया तयार झालेला आहे आज तागायत. त्या एरियामध्ये समथिंग 64 घरं आहेत कच्चे पक्के बांधकाम. त्या सर्वांच्या मते इथे एक 4.5 ते 5 गुंठ्याचा एक पॅसेज समाज मंदिरासाठी किंवा इतर त्यांच्या सर्वांच्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी ठेवलेला होता. परंतु एक 7 ते 8 दिवसाखाली कोणीतरी तिराईत इसम येऊन तिथे पत्र्याचं कंपाऊंड मारण्याचा प्रयत्न त्याने केला आहे.
त्या संदर्भात आज आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर नगरपालिका, सिन्नर तहसीलदार, त्याचप्रमाणे सिन्नर पोलीस स्टेशन यांना रीतसर असं निवेदन दिलेलं आहे. या सदर इस्मावरती प्रशासनाने योग्य ती कारवाई करून त्यांनी केलेलं जो कब्जा आहे त्या प्लॉटवरती तो लवकरात लवकर ते अतिक्रमण CO साहेबांनी याची दखल घेऊन त्यांचे माणसं पाठवून लवकरात लवकर त्वरित हटवावं. अन्यथा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने एक 4 दिवस आम्ही वाट बघू, त्यानंतर आम्ही नगरपालिकेच्या समोर सर्व नियमांचं पालन करून उपोषण केल्याशिवाय राहणार नाही आणि लवकरात लवकर या समस्येचं निवारण करून इथल्या स्थानिक गोरगरिबांना, हातावर पोट भरणाऱ्या लोकांना प्रशासनाने लवकरात लवकर न्याय द्यावा. त्याचप्रमाणे इथे स्थानिक नगरपंचायतीच्या वतीने कुठल्याही सुखसुविधांचा इथे सुविधा दिसत नाही आहेत व जे ठराविक गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती भारतीय दंडसंहिता नियमानुसार त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी व योग्य ते शासन त्यांना करावं आणि लवकरात लवकर आमच्या या मागणीचं लवकरात लवकर प्रशासनाने निरसन करावं.